पंढरपूरहून परतणाऱ्या वारकऱ्यांची जीप विहिरीत कोसळली. यामध्ये सहा वारकऱ्यांचा मृत्यू. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार जालना येथील बातमी. समोरून येणाऱ्या दुचाकीला वाचविण्याच्या प्रयत्नात चालकाचे नियंत्रण सुटल्याने एक जीप रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत जाऊन पडली. यात पंढरीहून घराकडे परतणाऱ्या सहा वारकऱ्यांचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी सायंकाळी जालना राजूर महामार्गावरील वसंतनगर शिवारात घडली. पंढरीहून आलेल्या काही वारकरी जालना येथे एका जीपमध्ये बसून राजूरकडे जात होते. ती जीप वसंतनगर शिवारात आली असता समोरून दुचाकी आडवी आली. त्या दुचाकीला वाचविण्याच्या प्रयत्नात चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने जीप रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत कोसळली. यावेळी शेतात काम करणाऱ्या शेतकरी कामगारांनी तातडीने विहिरीकडे धाव घेत विहिरीत पडलेल्या वारकऱ्यांना बाहेर काढले बाहेर काढणे सुरू केले. सायंकाळी उशिरापर्यंत काही जणांना वाचवण्यात यश आले असून सहा जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आल्याचे सांगण्यात आले. घटनास्थळी पोलीस अधिकारी, अग्निशमन दलाचे जवानही दाखल झाले असून पुढील तपास चालू आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, जालना.